नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने राज्यात विशेष लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्यातर्फे लोकसभा निवडणुकांसाठी आढावा बैठक घेतली जात आहे. या बैठकीत लोकसभा निवडणुकांसंदर्भात चर्चा केली जात आहे. यातच मराठवाड्यात काँग्रेसची बैठक पार पडली असून या बैठकीनंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुतीला सूचक इशारा दिला आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीत जागांचा मोठा गोंधळ सुरू आहे आणि त्यातून उद्रेक होण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर महायुतीत भूकंप होण्याची वेळ आली आहे. त्यांच्या या भूकंपाचा अंदाज अजूनही तुम्हाला नाही, परंतु माझ्या संपर्कात अनेक जण आहेत. याचा ऐकून त्याचा ऐकून आम्हाला हेडलाईन घ्यायच्या नाहीत. जनतेचे प्रश्न काँग्रेसला महत्त्वाचे आहेत, परंतु निवडणुका लागू द्या. मी जर सो सोनार की एक लोहारची केली नाही तर माझं नाव नाना पटोले नाही, असं चॅलेंज देखील नाना पटोले यांनी दिलं आहे. दरम्यान राज्यात आगामी लोकसभा निवडणुका या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा होण्याची शक्यता आहे. या निवडणुका येत्या दोन महिन्यात होणार असून परंतु अद्यापही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही आहे. त्यामुळे महायुती विरुद्ध महाविकास आघाडीत कशा पद्धतीने जागा वाटप केल्या जाणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मात्र नाना पटोले यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून खरंच महायुतीमध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यावरून भूकंप होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.